न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत आहे.
आपण पाहत आहात न्यूज मराठी यूट्यूब चॅनल.
ज्ञानोबा श्री तुकाराम, श्री ज्ञानोबा श्री तुकाराम, श्री ज्ञान.
नमस्कार. परंडा येथे संत ज्ञानेश्वर माऊली पालखीचे स्वागत. आषाढी वारीसाठी पंढरपुरात निघालेल्या आपेआप येथील श्री संत नाम ज्ञानेश्वर माऊली पालखी सोहळ्याचे परंडा येथे शुक्रवारी दिनांक बारा सात दोन हजार चोवीस रोजी मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले. पंढरीच्या आषाढी वारीच्या निघालेल्या संत ज्ञानेश्वर माऊलीच्या पालखी सोहळ्याचे परंडा येथे आगमन होताच भाविकांनी मोठ्या भक्तिभावाने दर्शन घेऊन पालखीचे स्वागत केले. श्रीच्या पालखीच्या दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी होती. पालखी काशिमबाग व कुऱ्हाड गल्लीतील श्री विठ्ठल मंदिर येथे विसावा घेऊन माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील, विश्वासराव पाटील यांच्या निवासस्थानी मुक्कामी विसावली. रात्री महाप्रसाद, भजन, कीर्तन आदी धार्मिक कार्यक्रम संपादन झाले. तेथून दुसऱ्या दिवशी सकाळी दिनांक तेरा सकाळी सहा वाजता पालखी सोहळा मार्गस्थ करण्यात आली. सकाळी सात वाजता दीपक थोरबोले यांच्या शेतात अल्पोपहार घेऊन श्रीच्या पालखीच्या फुलांची चादर घालून महापूजा करण्यात आली. या भाविकांचे तसेच पत्रकार बंधूंचे शाल व टोपी देऊन स्वागत करण्यात आले. त्यानंतर आवार पिंपरी मार्गे पंढरीकडे मार्गस्थ झाली. संत ज्ञानेश्वर माऊली मूळ गाव असलेल्या पैठण तालुक्यातील आपेगाव येथील पालखी दिंडीचा आठशे वर्षाची परंपरा चालू आहे.